नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले 5670 क्विंटल, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7325 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7087 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेले आहे 233 क्विंटल, किमान दर आहे 6620 रुपये, कमाल दर आहे 7010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 68 क्विंटल, किमान दर आहे 4500, कमाल दर आहे 6450, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये. या पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेले 2100 क्विंटल, किमान दर आहे 6680 रुपये, कमाल दर आहे 7305 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7045 रुपये.